महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ, अरे ईवीएम मशीन ने क्या किया?
देश बचाओ, देश बचाओ. देश का सत्यानाश किया.
ईवीएम मशीन ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
ईवीएम मशीन ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ.
मी नितीन गाडे, भारत मुक्ती मोर्चा खानदेश विभागीय अध्यक्ष. या ठिकाणी आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहे. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो या भारतीय मतदारांना मत देण्याचा अधिकार दिला, राजा बनण्याचा, राजा बनवण्याचा अधिकार दिला, तो आज EVM मशीनच्या माध्यमातून धोक्यात आलेला आहे. आमचं जे अनमोल असं मत आहे ते धोक्यात आहे. EVMच्या माध्यमातून गडबडी घोटाळे करून आमच्या मतांची चोरी केली जात आहे आणि म्हणून या देशातल्या कुठल्याच मतदाराला हे मान्य नाही आहे. आणि म्हणून सगळ्या मतदारांचं आणि भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाचं सुद्धा म्हणणं आहे की या 2024च्या ज्या निवडणुका आहे या EVM मशीनवर जर होत असल्या तर या मतदारांसोबत धोकाधडी केली जात आहे. म्हणून EVM मशीनवर हे मतदान न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात यावं आणि संविधानामध्ये तशा तरतुदीसुद्धा आहेत, तशा तरतुदी असल्यावर सुद्धा आणि सुप्रीम कोर्टाचा 8 ऑक्टोबर 2013चं जजमेंट असल्यावर सुद्धा की EVMद्वारे मुक्त, निष्पक्ष, पारदर्शी निवडणुका होऊ शकत नाही, बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या, असं असल्यावर सुद्धा या देशामध्ये सुप्रीम कोर्टाचा हनन केलं जात आहे, सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये किंवा संविधानाच्या बाहेर जाऊन काम केलं जात आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की या 2024च्या ज्या निवडणुका आहे या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्या, अन्यथा जे काही या देशामध्ये मतदारांच्या माध्यमातून जी अराजकता माजणार आहे याला RSS आणि BJPचे लोक हे प्रामुख्याने जबाबदार राहणार आहे. धन्यवाद.
सर, काय सांगणार आहात?
मी मोहन शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा. बांधवांनो, भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र असून भारतामध्ये प्रजेची सत्ता आणण्यासाठी निवडणुका घेतल्या जातात आणि निवडणुका ह्या लोकशाही बळकट करण्यासाठी घेतल्या जातात. परंतु भारतातील जनतेवरती EVM ही आधुनिक मनुस्मृती लादली जात आहे. भारतीय जनतेचा जवळपास 2014पासनं इथल्या राजसत्तेत असलेल्या लोकांच्या विरोधामध्ये आंदोलनं सुरू आहेत आणि निवडणूक आयोगाला वारंवार निवेदनं दिली जात आहेत की आम्हाला EVM machine नको आहे, आम्हाला बॅलेट पेपरवरतीच निवडणुका हव्या आहेत. परंतु या देशामध्ये निवडणुका या बॅलेट पेपरवर न घेता EVMवर घेऊन याच्यामध्ये गडबडी करून सत्तेत अराजकता माजवण्याचं काम आजचं भाजप आणि RSSचे लोक करत आहेत. म्हणून आम्ही इथं आज जळगाव कलेक्टर ऑफिस समोर सर्व लोक जमलेलो आहोत आणि जनतेच्या ज्या भावना आहेत त्या इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही निवडणूक आयोगाला पोहोचवत आहोत. जर तुम्ही EVMच्या माध्यमातून काही गडबडी करून निवडणुका घेणार असाल तर इथली जनता ही रस्त्यावर उतरून भविष्यात जनआंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
आज भारत मुक्ती मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चा या संघटनेच्या द्वारे माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. या निवेदनाचा मुख्य असा जो मुद्दा आहे की भारतामध्ये जो पीपल रिप्रेझेंटेशन ॲक्ट आहे त्या ॲक्टची जी कलम आहे 59 या विरोधामध्ये निवडणूक आयोग काम करत आहे. 1951ला जो कायदा करण्यात आला आणि त्या कायद्याची कलम 59 अशी सांगते की आमच्या देशामध्ये ज्या निवडणुका घेतल्या जातील त्या बॅलेट पेपरवर घेतल्या जातील. आणि या कायद्याच्या अनुषंगाने 1991मध्ये तिच्या संशोधन करण्यात आलं आणि संशोधन करण्यात आल्यानंतर कलम 69 प्रमाणे त्यामध्ये असं नमूद करण्यात आलेले आहे की ज्या ठिकाणी विवादित परिस्थिती असेल त्या ठिकाणी EVMच्या माध्यमातून निवडणुका घेण्यात यावा. म्हणजे क्लिअरकट त्या कायद्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी विवादित परिस्थिती असेल तिथेच फक्त EVMच्या माध्यमातून म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून निवडणुका घेण्यात याव्या. पण इलेक्शन कमिशन काय करत आहेत की इलेक्शन कमिशनने संपूर्ण देशामध्ये EVMच्या माध्यमातून निवडणुका ते घेत आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टानं असं जजमेंट दिलेलं आहे, जे देशाच्या सर्वोच्च स्थानी आहे ते सुप्रीम कोर्ट सांगतं की EVMच्या माध्यमातून फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाही. आणि ते सुप्रीम कोर्टाचा मान हा इलेक्शन कमिशनने ठेवायला पाहिजे होता, पण इलेक्शन कमिशनचा स्वतंत्र याच्यामध्ये काहीतरी पर्सनल इंटरेस्ट आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये जाऊन आज निवडणूक आयोग काम करत आहे. निवडणूक आयोग हे संवैधानिक संस्था आहे आणि निवडणूक आयोग जर संवैधानिक संस्था असेल तर संविधानाची रक्षा करण्याचं प्रथम कार्य हे निवडणूक आयोगाचं आहे. पण प्रथमदर्शी असं आमच्या निदर्शनात येत आहे की निवडणूक आयोगच संविधानाच्या विरोधामध्ये जाऊन काम करत आहे. आमची अशी मागणी आहे की येणारी जी 18वी जी लोकसभेची निवडणूक आहे ती निवडणूक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला बॅन करून आपण ती बॅलेटवर घेण्यात यावी. तसेच दुसरा सर्वात महत्त्वाचा की EVMच्या माध्यमातून जर तुम्ही निवडणुका घेत असेल तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला जे पेपर ट्रेल लावलेला आहे त्या पेपर ट्रेलमध्ये जे VVPAT लावलेले आहे त्या VVPATच्या चिठ्ठीवर मतदाराचा ठसा घेण्यात यावा आणि मॅन्युअली पद्धतीने त्याची काउंटिंग करण्यात यावी. कारण की प्रौढ मताधिकार हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि आमचा जर मूलभूत अधिकार असेल तर आर्टिकल 19चं हनन केलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोगाला आम्ही फक्त मेसेज देऊ इच्छितो की आपण या आमच्या निवेदनावर विचार करण्यात यावा आणि जर आपण असं नाही केलं तर संवैधानिकरित्या तुमच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही येणाऱ्या काळात कारवाई करू. धन्यवाद.